माझी पुतनी डॉक्टर संपदा मुंडे हिनं काल अचानक आत्महत्या केली आम्हाला काही न, आ, न सांगता तिनं हॉटेलमध्ये जाऊन ड्युटी संपल्यानंतर काही न सांगता नोटिंग न लिहिता त्या हॉटेलला जाऊन मदुन आत्महत्या केली आणि तिनं मधूनमधून असं सांगायचे आम्हाला की मला पोस्टमार्टम करताना रिपोर्ट बदलून द्या वगैरे असा त्रास होतो अधिकाऱ्यांचा आणि मला जर तसा त्रास झाला तर मी स सुसाईड करीन असं ती सांगायची अधूनमधून आम्हाला त्याच्या लेखी तक्रार दिली होती ती लेखी तक्रार दिली होती डी वाय एस पीकडे त्याचं आणखी त्याचं तिला उत्तर आलेलं नाही ते रिपो पोस्टमार्टम करत असताना म्हणजे तिला जो त्रास व्हायचा तो त्रास ते वेगवेगळ्या स्तरातून तिला त्रास व्हायचा आणि रिपोर्ट बदलून द्या असं सांगायचे सारखे तिला ते सहन होत नव्हतं म्हणून तिनं सुसाईड करण्याची

त्या पलटण उपजिल्हा रुग्णालयात वैद्यकीय अधिकारी म्हणून कार्यरत होत्या त्या पलटण शहरातील विद्यानगर परिसरात राहत होत्या प्राथमिक माहितीप्रमाणे त्यांनी आपले जीवन संपवले महिला डॉक्टर अविवाहित असल्याची माहिती मिळाली आहे आत्महत्येचे नेमके कारण अद्याप स्पष्ट झाले नाही तरी काही दिवसांपूर्वी त्यांच्या आणि पोलिसांमध्ये वैद्यकीय सेवेच्या संदर्भात वाद झाल्याची चर्चा सुरू होती त्याच तणावाखाली त्यांनी आपले जीवन संपवले असल्याची प्राथमिक माहिती समोर येत आहे घटनेची माहिती मिळताच फलटण शहर पोलीस स्टेशनचे अधिकारी व कर्मचारी तात्काळ कर घटनास्थळी दाखल झाले त्यांनी पंचनामा करून मृतदेह ताब्यात घेतला असून पुढील तपास सुरू आहे पोलीस आत्महत्येमागील कारणांचा कसून शोध घेत आहेत घटनास्थळावरून चिठ्ठी किंवा इतर पुरावे मिळतात का याची पाहणी केली जात आहे तसेच हॉटेल व्यवस्थापन कर्मचारी आणि महिला डॉक्टरच्या निकटवर्ती यांची चौकशी करण्यात येत आहे झुंजार न्यूज महाराष्ट्र संपादिका सोनाली माने